सर्वांना माझा विनम्र नमस्कार. आजच्या समारंभाचे प्रमुख वक्ते डॉक्टर श्रीराम पवार, मंचचे अध्यक्ष डॉक्टर हिर्डेकर, उपाध्यक्ष प्राचार्य प्रवीण चौगुले, मंचाचे सर्व पदाधिकारी सदस्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्व हृदयस्थ. आपण गेले अनेक वर्ष, विशेषतः बावीस सालापासून एकत्र जमतो आहोत. केव्हा तरी या सर्वांनी तुम्हाला हृदयाची हाक घातली होती आणि तुम्ही अत्यंत दृढपणे ती हाक हृदयात घेऊन आपण गेले तीन वर्ष एकमेकाला भेटतो आहोत. आपलं एकमेकाला भेटणं हे या सभागृहात जरी औपचारिक असलं तरी माझी विनम्र अशी धारणा आहे की आपण सगळे एकमेकाशी एका संस्काराने दिवसेंदिवस बांधले जात आहोत. वर्तमान समाजामध्ये सगळ्यात जास्त गरज कशाची असेल तर ती एकमेकाचं होणं ही वर्तमानाची सर्वात मोठी गरज आहे. घरामधलं वाढतं एकटेपण हा सामाजिक प्रश्न आहे. त्याला छेद द्यायचा असेल तर अशी व्याख्यानं, अशा कृती, सामुदायिक कृती यांचं आपोआपच एक अधोरेखित महत्त्व तयार होत असतं. मगाशी प्राचार्य प्रवीण चौगुले यांनी ज्या एक कोटी रुपयाचा उल्लेख केला तो काय फार मोठा पुरुषार्थ त्यावेळी नव्हता, आताही नाही, पण सामाजिक हिशोब द्यायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगेन की तो जाहीर केल्यापासून आपण गेल्या दोन वर्षात साधारणपणे वीस एक लाख रुपये या निधीतून वेगवेगळ्या संस्था संघटनांना दिले. अगदी अलीकडच्या काळामध्ये आपण कैलास सत्यार्थी यांच्या बचपन बचाव आंदोलनासाठी पाच लाख रुपये देऊ केलेले आहेत. हे मी अशासाठी सांगतो की एक कोटीची घोषणा केली आणि त्यानंतर काय झालं असा उगीच एक छळणारा प्रश्न तुमच्या मनात असेल तर तो दूर व्हावा एवढंच त्याचं खरं म्हणजे कारण आहे. मित्रांनो, मगाशी प्राचार्य प्रवीण चौगुले असं म्हटल्याप्रमाणे, आणि खरं आहे की जिवंतपणी माणसाचं नाव एखाद्या व्यवहाराला द्यावं या मताचा मी या क्षणी पण विरोधी आहे. अजूनही मंचाने त्याचा पुनर्विचार भविष्यात करायला हरकत नाही असं मी नम्र आवाहन त्यांना करेन. त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये एकेकाळी एका मुख्यमंत्र्यांनी आपल्याच पुतळ्याचं उद्घाटन केल्याचा इतिहास पण आहे. त्यामुळे असं माझं होऊ नये आणि भविष्यकाळात ती पाळी माझ्यावर येऊ नये अशी माझी मनोमन इच्छा आहे. त्याचा तुम्ही सर्वांनी आदर करावा. मित्रांनो, हा मंच भविष्यकाळात आज जरी प्रबोधन करत असला तरी भविष्यकाळात म्हणजे काल परवा मी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रणं दिली, ती निमंत्रणं किती प्रभावी होती, म्हणजे पाठवलेलं निमंत्रण किती प्रभावी होतं. साधारणपणे तीन हजार लोकांना व्यक्तिशः माझा जो ग्रुप आहे, ग्रुप म्हणजे असा काही तांडा संप्रदाय वगैरे नव्हे, माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये असलेले लोक एवढाच त्याचा अर्थ आहे. नाहीतर मी काही मठ वगैरे काही अजून स्थापन केलेलं नाही आणि तुम्ही काही त्या मठा संप्रदायाचे कोणी नाही आहात, तुम्ही स्वतंत्र आहात अशी माझी धारणा आहे. पण तो संदेश गेल्यानंतर जो प्रतिसाद आला तो मला अत्यंत उत्साहवर्धक वाटला. तो अशासाठी की लंडनमध्ये बसलेले माझे मित्र डॉक्टर कन्हैया म्हणून आहेत की ते जगभर अशा प्रबोधनाचं काम करतात. त्यांचा मला फोन आला की सुनीलजी, मैं देह से भले लंदन में रहता हूँ, लेकिन आपका समारोह जब कोल्हापूर में शुरू होगा तो समझ लीजिए की आपके सामने मैं बैठा हूँ. मला असं वाटतं की ही एक छोटी पावती, किंवा आता इथे माझे मित्र बसलेले आहेत, मोठे गायक आहेत सुधीर पोटे, त्यांनी खाली लिहिलं तर आदेश, म्हणजे तुमचं निमंत्रण हा मला आदेश आहे, असं एकमेकाबद्दल वाटावं अशा ज्या गोष्टी आहेत ह्या माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाच्या आहेत की आपण एकमेकाचे लागतो, आपण एकमेकाचे कोणतरी आहोत. आणि याचा खरा अर्थ असा आहे की कुणाच्या जीवनात काही घडलं तर आपण सगळे एकमेकाचे आहोत, हा जो भाव आहे हा या मंचाचं नैतिक अधिष्ठान आहे. ते आपण वेगवेगळ्या प्रकारे भविष्यकाळात वृद्धिंगत करत राहूया. तोच खरं म्हणजे या मंचामागच्या धडपडीचा उद्देश आहे. तो घेऊन आपण सगळे या विचारांनी प्रेरित होत राहू, कृतिशील होत राहू. तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आणि गुजरातीमध्ये आवजो असं म्हणतात, तसं मी परत म्हणेन आवजो.